आता वळतो दुसऱ्या बातमीकडे. तर कसारा बायपास जवळ घराला आग लागली आहे. साडेतीन वर्षांच्या मुलाचा आगीत होरपळून मृत्यू झाल्याची माहिती समोर येते. आगीत संपूर्ण घर जळून खाक झालंय. कसारा बायपास जवळील घराला लागलेल्या आगीत एका लहान मुलाचा होरपळून मृत्यू झालाय. त्याच रस्त्यानं क्रिकेट खेळण्यासाठी जाणाऱ्या मुलांनी घरात घुसून लहान मुलाला बाहेर काढलं, मात्र उपचारासाठी रुग्णालयात घेऊन जात असतानाच त्याचा मृत्यू झालाय. तर आताची सर्वात महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. साडेतीन वर्षाच्या मुलाचा आगीत होरपळून मृत्यू झालाय. कसारा बायपास जवळ घराला आग लागली आहे. साडेतीन वर्षाच्या मुलाचा यात मृत्यू झालाय. आगीत संपूर्ण घर जळून खाक झालंय. कसारा बायपास जवळील घराला लागलेल्या आगीत एका लहान मुलाचा होरपळून मृत्यू झालाय. त्याच रस्त्यानं क्रिकेट खेळण्यासाठी जाणाऱ्या मुलांनी घरात घुसून लहान मुलाला बाहेर काढलं, मात्र उपचारासाठी रुग्णालयात घेऊन जात असतानाच या मुलाचा दुर्दैवी मृत्यू झालाय. तर ही आग इतकी भीषण होती की या आगीवर नियंत्रण मिळवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू होते. धुराचे लोळ सर्वत्र पसरलेले पाहायला मिळाले होते आणि या आगीचं कारण अद्यापही अस्पष्ट आहे. कसारा बायपास जवळची ही घटना, जिथं घराला आग लागली आहे. साडेतीन वर्षांच्या मुलाचा आगीत होरपळून मृत्यू झालाय आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अनिल गजरे. अनिल, या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच प्रज्ञा, आज सकाळच्या सुमारास कसारा बायपासच्या दरम्यान वशीर गावाजवळ एक अचानक आग लागल्यानंतर साडेतीन वर्षाचा मुलगा त्यात अटकला होता. ते क्रिकेट खेळणाऱ्या कारणापर्यंत त्यांना घटनास्थळी जाऊन वाचवलं आणि ग्रामस्थांच्या मदतीने ती आग विझवण्याचा प्रयत्न केला. प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद अनिल तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.